संभाव्य मान्सून लक्षात घेता SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून भुयारी नाल्यांच्या स्वच्छता मोहीम अंतिम टप्प्यात. SANGLI महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका आरोग्य विभागाकडून महापालिका क्षेत्रा शहरातील भुयारी नाल्यांची स्वच्छता हाती घेण्यात आली आहे आणि यामध्ये मारुती रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज परिसरातील अंतर्गत भुयारी गटारी स्वच्छ केल्या जात असून या गटारांमधील साचलेला गाळ हा आरोग्य विभागाकडून बाहेर काढला जात आहे. या परिसरातील भुयारी नाल्यांमधील हा गाळ काढल्यामुळे संभाव्य मान्सूनमध्ये या परिसरात पाणी साचून राहणार नाही, तसेच पावसाचे पाणी तात्काळ निचरा होण्यास मदत होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास काहीसा संपुष्टात येणार आहे. त्यामुळे आरोग्य विभागाच्या वतीनं स्वच्छता निरीक्षक प्रणील माने ही स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी या कामाला भेट देत कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.